या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक शेखर कटके यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा सहर्ष स्वागत.
सुटला गट क्रमांक या मैदानातील 47 सुटला आणि 47 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण येतं या ठिकाणी सेमीसाठी पात्र आणि अलीकडे फुरसुंगीकर मध्ये सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
लाभ मात्र तिसऱ्याचा झाला की काय? काय झालं? 47 मध्ये शेवटच्या क्षणाला बाजी मारली. विजय बापू निगडे यांचा या ठिकाणी रंगा पाहला. सुंदर गाडी आणली मयूर ड्रायव्हरनं. मयूर ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. मयूर ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आहे. समालोचन त्यांना 200चं बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि त्याच्या पोखरकरांचा सुंदर पाला, सुंदर आणि रंगाची सुंदर गाडी आणली मयूरना. मयूर आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे.
गाडी क्रमांक 47 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न मल्हार ग्रुप पिसर्वे प्रवीण शेठ राजुडे बुलेट ग्रुप मावळ मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालक.